डबल इंजिन सरकार राज्यात बुलेट ट्रेनच्या वेगानं काम करत आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकू लागली. त्यांच्याकडे कोणतेही मुद्दे नसल्यानं केवळ आरोप करण्याचंच काम ते करतायत. लोकसभेच्या निवडणुकीनंतर या विरोधकांवर बेरोजगार होण्याची वेळ येईल, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या नमो महारोजगार मेळाव्याचं उद्घाटन शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळेला ते बोलत होते. यावेळेला कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, उद्योगमंत्री उदय सामंत, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, सदाभाऊ खोत इत्यादींसह इतर पदाधिकारीही उपस्थित होते. राज्यातील बंद झालेले प्रकल्प सुरू झालेत. गडचिरोलीमधील नक्षलवाद संपल्यानं आता नवनवे उद्योजक त्या ठिकाणी उद्योगधंद्यांसाठी येत आहेत. त्यातून तेथील लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असल्याचं ते म्हणाले. सरकारच्या माध्यमातून शासकीय नोकरीवरील बंदी हटवण्यात आली आहे. स्टार्टअपच्या माध्यमातून हातांना काम देण्यात येत आहे. आम्ही राम मंदिर बांधलं, परंतु त्याचं राजकारण केलं नसल्याचं सांगत मुखी राम आणि प्रत्येकाला काम असं आमचं सरकार काम करत असल्याचंही ते म्हणाले.